नमस्कार सगळ्यांना. सकाळपासून कोणताच व्हिडिओ मला काढायला जमलं नाही, कारण आज जरा मी वेगळ्याच गडबडीत होते. ते काय आहे ते उद्या व्हिडिओ अपलोड झाला तुम्हाला कळेलच की मी कोणत्या गडबडीत होते. तर आज आहे 5 सप्टेंबर आणि शिक्षक दिन आहे आज. आणि आमच्या वेळेस 7वीपर्यंत 5 सप्टेंबरला सुट्टीच असायची शिक्षक दिनाला. पण आज माझा मुलगा शिक्षक म्हणजे झाला आहे शाळेत त्याच्या, तर तो आला आहे खाली. तर वरती आल्यावर मी व्हिडिओ कंटिन्यू करते की त्याचा अनुभव काय होता आणि तो तुमच्याशी शेअर करते. चला तर मग तो आलेला आहे, मी त्याला विचारते. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तर आयुष आलेला आहे, त्याचा अनुभव त्याच्याच तोंडून ऐकू आपण. पोरगं सुकलंय माझं आज दिवसभर शिक्षकाची भूमिका. <laughs> बस बस व्हिडिओ काढते मी तुझा. मग कसं वाटलं आज शिक्षक झालं?
म्हणजे भारी वाटलं. आयुष्यातला एक क्षण की 10वीला मी शिक्षक झालो होतो. आठवण राहील मला की शाळेची पण आणि त्या दिवसाची पण.
<laughs> किती शिक्षक होते?
70 शिक्षक होते.
होय.
आणि म्हणजे प्रत्येकाला होते लेक्चर.
हां.
खरंच जा ते म्हणतात ना,
कितीपर्यंत शिकवलं, म्हणजे कोणत्या कोणत्या वर्गात शिकवलं तू?
मी 8वी 9वी 10वी 3 वर्ग घेतले होते.
होय. आणि मग तुम्हाला स्टाफ रूम आणि तुमचे शिक्षक कुठं बसले होते मग?
शिक्षकांचे ना, शिक्षक मीटिंग रूममध्ये होते आणि आम्हाला सगळ्यांना स्टाफ रूम दिलं होतं बसायला.
होय.
मस्त शिक्षकांसारख्या गप्पा वगैरे मारल्या आणि डबा खाल्ला, मग परत शिकवलं काही आणि मग आभार आभार हे होतं, आभार प्रदर्शन.
हां. मग संध्याकाळी काय भाषण वगैरे घेतले नाही का शिक्षकांचं कौतुक वगैरे करण्यासाठी असं काय?
मग ते घेतलं ना. मग बऱ्याच पोरांच्या उल्लेखातून म्हणजे भाषणाच्या उल्लेखातून आम्हाला कळलं की आम्ही कसं शिकवलं. म्हणजे 2-3 पोरं 2-3 पोरींना असं सांगितलं की खूप स्ट्रिक्ट सर होते.
तू का?
हां, सर म्हणतात त्यांच्यामुळे वर्ग शांत होत राहिला, नाही तर इतर वेळी वर्ग शांत नसतो.
<laughs> हां.
खूप स्ट्रिक्ट आहेत ते.
होय, भारी वाटलं असेल तुला. <laughs>
हां, आणि असं आणि नवीन नवीन बोर्डवर लिहिता पण येत नाही, त्याच्यामुळं
हां. आणि थोडी भीती वाटली असं ना, असं सगळ्या मुलांच्या समोर बोर्डवर आपण शिक्षक होऊन लिहायचं म्हणलं का नाही वाटली तसं काय?
भीती वाटतेच, कारण पहिल्यांदाच असे शिक्षक वगैरे आणि ते प्रश्न पोरं प्रश्न पण विचारायची.
हां.
तर होतो मी फ्रेश.
हो हो, चला. तर आयुषने त्याचा खूप छान अनुभव सांगितला आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन जर असाल तर माझ्या चॅनलला subscribe करा आणि काळजी घ्या सगळ्यांनी. आणि कशी चालली गणपती बाप्पाची तयारी ते पण कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.